आता आपल्याला असं वाटतं की बाबा सर्वसामान्यपणे हे कापड आहे आणि या कापडावर काहीतरी लिहिलेलं आहे आणि हा कापड थोडा महत्त्वपूर्ण वाटतोय म्हणून याला काचेत बंद केलंय, असं सर्वसाधारण विचार आपल्या मनामध्ये येतात. आता हे ह्याच्यामध्ये कापडावर हे लिखाण आहे. हे कापडावरचं लिखाण हा काय प्रकार आहे? कापडावर तर कुणीही लिहिल, पण याच्यात काय विशेष आहे? आम्ही लिहू, याच्यात काय विशेष आहे? तर याच्यामध्ये एक संस्कृतचा आधारभूत ग्रंथ जो आहे तो याच्यामध्ये नोंदीकृत आहे, त्याचं नाव आहे पंचीकरण. माणसाला ईश्वर सापडायचा असला, ब्रह्म जाणायचा असला तर त्याला एक अधिष्ठान असावं लागतं. जसं संगीत शिकायचं झालं तर आपल्याला सारेगमाचं अधिष्ठान असावं लागतं. ते सारेगमा आल्याशिवाय संगीत कसं येईल आपल्याला? आणि त्याच पद्धतीने मग हे अध्यात्माचं जे अधिष्ठान आहे हे समजण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी समजणं आवश्यक आहे. एक चैतन्य तत्व आणि एक प्रकृती तत्व. हे जोपर्यंत तुम्हाला समजत नाही, आपल्याला लक्षात येत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने आध्यात्मिक विकास आपला होऊ शकत नाही. सांख्य तत्वज्ञानाप्रमाणे जगामध्ये दोनच प्रकारच्या वस्तू आहेत, एक नश्वर आणि एक ईश्वर, एक जड, एक चैतन्य. आणि मग जड प्रकृतीमध्ये ही सगळी पंचमहाभूतं येतात. पाच महाभूतांचा हा देह बनतो, पण तो देह नश्वर आहे. मग हा नश्वर देह जो आहे, पण याच्यामध्ये एक मजेशीर तत्व आहे ज्याला आम्ही आत्मा असं म्हणतो. हे तत्व जोपर्यंत आपल्या शरीरात विराजमान असतं तोपर्यंत आपण हलतो, बोलतो, चालतो, जे काही आपल्याला करायचं ते आपण करतो. पण तो जर याच्यातून निघून गेला तर हा देहसुद्धा, चालता बोलता देहसुद्धा नश्वर होऊन जातो. म्हणून ब्रह्मसूत्रामध्ये एक वाक्य आहे, जीवमुख्य प्राणलीलान्नेत्ति चेन्नोत्पासत्रय विधादाश्रितत्वादहि तद्योगात. याचा अर्थ असा, जीवमुख्य प्राण. अरे आपल्याला असं वाटतं की आपलं शरीर फार महत्त्वाचं आहे, पण तसं नाही. जीवमुख्य प्राण, प्राण हा मुख्य, प्राण आहे म्हणून तुझं शरीर हलतंय, चालतंय, बोलतंय, डुलतंय. हा प्राण निघून गेला की मग शरीर नश्वर. म्हणून जीवमुख्य प्राण लीलान्नेत्ति. मग आता तू विचार असा कर की मला हलवणारं हे शरीर नाही आहे, मला हलवणारा हा प्राण आहे. म्हणून जीवमुख्य प्राण लीला नेत्ती चेन्नोत्पास. अरे मग इकडे तिकडे कशाचा विचार, शरीराचा कशाला विचार करतोस? जे तुला हलवतं, चालवतं, बोलवतो असा जो प्राण आहे, असं जे चैतन्य आहे, त्याचा विचार केला पाहिजे. जीवमुख्य प्राण लीला नेत्ती चेन्नोत्पासत्रय विधा दाष्टतत्वादहि तद्योगात.
म्हणजे मग असा उद्योग कर की तू चेतनेचा उपासक हो, जडाचा कशाला उपासक होतोस? तुझी उपासना शरीराची कशाला करतोस? चेतनेची उपासना कर. आणि मग या चेतनेच्या उपासनेच्या अनुषंगानं भक्तांना माहिती मिळावी, ज्ञान व्हावं. आता हे सगळं निर्गुणाचा विषय, अमूर्त विषय, माया, तत्वज्ञान हे काही कळणारे तसे शब्द नाही आहे, गूढ शब्द आहे. मग हे गूढ तत्वज्ञान शिष्यांना सरळ सोपं करण्याच्या पद्धतीच्या अनुषंगाने ही पद्धत आहे. टीचिंग एड्स ज्याला म्हणतो आपण. बाबा हे पंचीकरणाचं जे जड तत्वज्ञान आहे, अबोध तत्वज्ञान आहे, हे तत्वज्ञान सरळ पद्धतीनं मांडावं कसं? तर त्याच्याकरता 400 वर्षापूर्वीचं हे टीचिंग एड्स आहे पंचीकरणाचं. हा एक विषय. आता दुसरी गोष्ट, कोणालाही आपण विचारलं काय पाहिलं बाबा, ते म्हणतो काय नाही, खळ ह्या कापडाचं एक आणखीन वैशिष्ट्य आपण बघू. याला पासोडी म्हणतात आणि ह्या पासोडी तयार करण्याची एक स्वतंत्र पद्धत आहे. काय करतात की स्वतंत्र वस्त्र घेतात आणि ते वस्त्र धुतात. धुतल्यानंतर त्याला खळ लावतात. खळ लावल्यानंतर त्याचं अंकन करतात, म्हणजे जे काही रेषा वगैरे त्याच्यावर, आणि मग तुम्हाला जो प्रतिपाद्य विषय आहे तो विषय त्याच्यामध्ये लिहितात. आता ही जी कला आहे याचं महत्त्व येण्याचं कारण काय? ही कला तुम्हाला याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये पाहायला मिळते. याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये नोंद आहे त्याची. आणि ती काय कला आहे की जुन्या काळात ज्या काही महत्त्वाच्या वस्तू किंवा जे कागद असायचे, आता उदाहरणार्थ आपण समजा रजिस्ट्री करायची, काही महसूलचे कागद आहेत, आपण पातळ कागदावर घेतो का? नाही नाही, ते जाड बॉन्ड पेपरवर पाहिजे. का? त्याचं मूल्य टिकावं, ते अधिक काळ टिकावं म्हणून. तशाच पद्धतीने ही अक्षरं शिष्यांपर्यंत अनेक काळामध्ये पक्की राहावी आणि अनेक पिढ्यांना ती पाहता यावेत या दृष्टीनं हे तयार केलेलं साहित्य. आता याचं नाव आहे पंचीकरण. पंचीकरण म्हणजे काय असतं? तर पंचीकरण म्हणजे पंचमहाभूतांचा गुण वैभव आकार. आता म्हणजे काय हा विषय बाबा? तर काही नाही, त्याच्यामध्ये हे समजा आपण देह पाहिला तर या देहाचे तुकडे केले, सगळं बारीक जर पाहिलं तर पाच महाभूताशिवाय या देहात काही नाही. म्हणजे हा देह संपूर्ण कशाचा बनलाय? पंचमहाभूताचा. पण या पाच भूतांमध्ये एक तत्व असं उड्या मारतंय, एक तत्व असं इकडे तिकडे फिरतंय की जे तत्व ह्या पाचींना हलवतंय आणि डुलवतंय, त्याला म्हणतो आपण आत्मा.
मग या आत्म्याला जाणण्यासाठी तुम्हाला पंचमहाभूतांना जाणावं लागेल आणि तुम्हाला असं कळून घ्यावं लागेल की पंचमहाभूत म्हणजे देह नाही, त्याच्यामध्ये असणारा जो प्राण आहे, त्याच्यामध्ये असणारं जे चैतन्य, तोच खरा विषय आहे. आणि म्हणून हे समजण्यासाठी हा विषय ते प्रस्तावित करतात. आता याच्यामध्ये आणखीन भूमिका अशी की पंचीकरणाला पहा म्हणतो, पाहिल्यानंतर लोक आनंदाने सांगतात काय नाही आम्ही हे पाहिलं, ते पाहिलं, चित्र पाहिले, रंग पाहिले. पण मुळामध्ये पंचीकरणामध्ये हे पाहून हे सगळं विसरायचं आहे. तुम्ही हे काय प्रकार आहे? साधी गोष्ट आहे, पाहणार तुम्ही देहाकडे, पण मूळ कोण आहे? आत्मा. तसं या पंचीकरणाचा त्यांचा विषय असा आहे, मी तुम्हाला हे सगळं दाखवलंय, ही संसार सृष्टी आहे, पण त्याचा आधार आहे ते पांढरं कापड. ज्या पांढऱ्या कापडावर हे सगळं चालू आहे. म्हणून पंचीकरणाचं आत्मतत्व असं आहे की ते पांढरं कापड तुम्हाला या चित्रात दिसलं तर तुम्हाला आत्मतत्व हे जीवात दिसलं. म्हणून हा विषय आहे. आता दुसरी गोष्ट, इथे कशाला आलं हे दत्त संप्रदायामध्ये आता कशाला आलं हे, तर हे पंचीकरणाची विद्या मार्कंडेय पुराणामध्ये येते. There is the logic. Markandeya Purana हे दत्तानुषंगिक पुराण आहे, म्हणून दत्ताच्या सेवेचा विषय आणि तोही दत्ताच्या अनुषंगिक पुराणाच्या अनुषंगाने हा विषय करण्याचं प्रयोजन आहे. पासोडी काय आहे हो? तर पासोडी म्हणजे त्यांचं असं म्हणजे it is the gift deed. आता गिफ्ट डीड काय प्रकार? गिफ्ट डीड सगळ्यांना माहिती आहे व्यवहारामध्ये की काही देणं घेणं असलं, हे म्हणजे मी भगवंता तुला अशी अक्षरं, तुझीच अक्षरं अशा पद्धतीनं देतोय, हेच माझं जीवन सार्थक आहे. म्हणून ही पासोडी भक्ताला नाही गिफ्ट केली, ही पासोडी त्यांनी साक्षात दत्ताला दिली आणि तेही त्याच्या नावाने, म्हणजे त्याच्या चित्राने, त्याचं चित्र आहे त्याच्यात. आणि हे जे चित्र आहे हे एकमुखी दत्तात्रयाचं आहे आणि हे एकमुखी दत्तात्रयाचे 16 अवतार इथे प्रासंगिक पूजा उपासनेसाठी आहेत. इथलं दुसरं वैशिष्ट्य असं की एकमुखी दत्त आहे आणि या एकमुखी दत्ताच्या अनुषंगाने त्याच्या 16 कला प्रदर्शित करण्यासाठी हे षोडश अवतार आहे. म्हणजे एकच ईश्वर 16 अंगाने पाहता येतो, ज्ञानाने पाहता येतो, कर्माने पाहता येतो, सिद्धतेने पाहता येतो, म्हणजे आधी तत्वाने पाहता येतो. अशा विविध विषयाचं अनुषंगिक आयोजन करण्यासाठी हा एक विषय.
म्हणजे हा विषय. मग आता याचा इकडे काय, ब्रह्मसूत्रामध्ये आनंदमयोभ्यास. सगळ्यात खरा अभ्यास जीवनाचा असेल तर त्याच्यामध्ये आनंद मिळाला पाहिजे. आम्हाला जे लादलं जातं ते आम्ही सहन करतो आणि तो आनंद नाही. सुख आणि आनंदात फरक आहे. सुख तात्पुरतं असतं, आनंद शाश्वत असतो. आणि म्हणून या शाश्वत आनंदाचा विचार करणारा आमचा संप्रदाय आहे. म्हणून आम्ही आनंदे दत्तात्रय देवदेव म्हणतो. आम्हाला तो आनंद पाहिजे जो शाश्वत आहे. आणि म्हणून त्या शाश्वत आनंदाचा विषय पासोडीमध्ये होतो सच्चित आनंद. सत्याला मी ओळखलंय, सत्याला मी चित्तात घेतलंय आणि या चित्ताने तो आनंदाने मी पावलोय, अशा अर्थाने पासोडी. पासोडीचं भौतिक वर्णन महावस्त्र म्हणून केलं जातं. आता मराठीमध्ये साधारणतः तीन गोष्टी फार विशिष्ट आहेत. एक गोष्ट अशी आहे, दगडावर पुस्तक, एक बखरच कोरली तंजावरला, हे दगडावर पुस्तक आहे. दुसरी गोष्ट तांब्यावर पुस्तक आहे आणि तिसरी गोष्ट कापडावर पुस्तक आहे. म्हणून मराठीमध्ये हे तीन अजुबे मानले जातात, कापडावरचं पुस्तक, तांब्यावरचं पुस्तक आणि दगडावरचं पुस्तक. आता दुसरी गोष्ट अशी, पासोडीसाठी काय आधार घेतलाय? पासोडीसाठी घेतलाय अक्षरांचा आधार. आणि अक्षर या शब्दात जे क्षर नाही ते असा अर्थ होतो. क्षर हा जीव आहे आणि अक्षर हे तत्व आहे. दुसरी गोष्ट, याच्यात जी काढलेली सगळी चित्र आहेत ही केवळ चित्र नाही, ही चित्र शुभ चित्र आहेत. आता शुभचित्र म्हणजे काय? जी कलाकृती कलाकार ईश्वराला वाहतो ते शुभचित्र असतं. आणि ज्या कलाकृतीमध्ये तुमचे विकार प्रसरित होतात ते दैत्यचित्र असतं. असाही विषय याच्यामध्ये चित्राच्या अनुषंगाने येऊ शकतो. याचं जे लेखन आहे हे यादवी मराठी कवी. म्हणजे सर्वसाधारण वरती वरती पाहताना असं वाटतं की हे काही संस्कृत वगैरे आहे का, तर नाही, हे मराठीमध्ये आहे. म्हणजे जर एखाद्याला ब्रह्मचिंतन करायचं असेल, म्हणून एक विनोदाने म्हणतात, एकाचा करावा अंत, नित्य सेवावा एकांत, एकांत विण श्रीकांत प्रगटेन हृदय. म्हणजे जर एक चित्ताने आत्म्याचा विचार केला तरच ईश्वराचा मार्ग खुला होतो. असा त्याचा विषय.
आता याचं महत्त्व वाढण्याचं, जागतिक महत्त्व वाढण्याचं कारण असं की ही जी कला आहे ती काही काळानंतर बंद पडली. म्हणजे याज्ञवल्क्याच्या काळामध्ये असलेली ही कला आजही सगुण रूपामध्ये तुम्हाला जर पाहायची असेल तर ही कापडावरची कला आज तुम्हाला विद्यमान स्वरूपामध्ये आपल्या नेत्रांनी पाहता येते ती पासोडीमुळे. पासोडी एक असं उदाहरण आहे की ती कला होती, त्याचं एक सगुण दर्शन असल्यासारखं आहे. असा एक विषय पासोडीमध्ये आहे. पासोडीचा विषय अनेक दृष्टीने करता येतो. जसं ईश्वराला सहस्त्रनामाने बोलता येतं, तसं पासोडीमधले असलेले पंचमहाभूतांचे आणि आत्म्याचे तात्विक दर्शनाचे जे भाग आहेत ते अनेक शब्दांनी आणि अनेक अभिव्यक्तींनी व्यक्त करता येतात. याच्यामध्ये इथे दत्त संप्रदायामध्ये या पासोडीचा विषय त्यांनी करण्याचं प्रमुख कारण असं आहे की हे पासोडीचं तत्त्वज्ञान किंवा हे पंचमहाभूताचं आणि आत्मतत्त्वज्ञान, चैतन्याचं तत्त्वज्ञान, ब्रह्मतत्त्वज्ञान जर तुम्हाला समजलं तर खऱ्या अर्थानं तुम्हाला ईश्वरी मार्ग मिळेल, तुमचं ईश्वराचं अधिष्ठान अधिकृत होईल. आणि हे ईश्वरी अधिष्ठान, हे चैतन्याचं अधिष्ठान जर तुमचं पक्कं झालं तर तुम्हाला पारमार्थिक मार्ग हा अधिक सुकर होईल. म्हणजे हा एक त्याच्यामधला दृष्टिकोन आहे. त्याच्यानंतरचा विषय असा होतो की याच्यामध्ये जे रंग आहेत या रंगांचं एक एक प्रयोजन आहे. साधारणतः या संप्रदायामध्ये तीन रंगांचा विषय आहे, लाल रंग, पिवळा रंग आणि पांढरा रंग. हे तीन रंग त्रिगुणाचं प्रतीक आहे आणि दत्त हा त्रिगुणी असतो. लाल रंग ब्रह्म या अर्थाने वापरला जातो, पिवळा रंग विष्णू या अर्थाने वापरला जातो आणि श्वेत रंग शंकर या नात्याने वापरला जातो. आणि दत्त म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रीकरण असतं. म्हणून या दृष्टीने हा विषय येतो. ऐकण्यासारखं पुष्कळ आहे, बोलण्यासारखं पुष्कळ आहे. परमात्माला अंत नसतो आणि ही अविद्याच अशी आहे किंवा ही विद्याच अशी की ती गोडीने गोडी वाढत जाते आणि हळूहळू गूढविद्या अशी असते की तिची पहिल्यांदा गोडी निर्माण होते आणि पुन्हा ती नको वाटते. आणि म्हणून त्याच्यामध्ये विषय असा होतो.
तर त्याचा एक सूत्र असं आहे, सत्येन वचन श्रेया. सत्याचं पालन करणं, त्याचं वचन करणं हे आपलं आहे. सत्येन वचन श्रेया सत्य ज्ञान तू दुष्करम यतद्भूतहितमत्यंत एक सत्य ब्रवीम्यहम्. याचा सूत्रपाठ असा आहे. जगामध्ये शाश्वत सत्य असेल तर ते ब्रह्म आहे. म्हणजे पुष्कळ काही बोलता येईल, पुष्कळ काही सांगता येईल.
अभिप्राय द्या.
लिहिली दासोपंतांची.
हो.
कीर्तन करायचं.
बरं.
इथे झालेले आहेत म्हणजे काय?
बरं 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 बरं.
मी आता ह्यांचाच विषय लावला होता.
यांचं आख्यान आपल्या दासोपंतांच्या झालं.
दासोपंतांचं.
हे आमच्या ह्याच्यात आहे अवताराचा कॅलेंडर वगैरे ह्याच्याकडे आहे
बरं,
माहिती पुस्तकं.
जरूर.
तुम्हाला त्यात सर्व थोडं.